नमस्कार. आज आपण अ, भोसे गावामध्ये आलेलो आहे जपान कराटे या क्लासवरती. अ, आज अ, या ठिकाणी आपण अ, सरांशी भेटतोय की सर, आपण जी गोल्ड मेडल जिंकलेले आहेत, आपला क्लास कधी चालू झाला आणि कधीपासून आपण अ, या विद्यार्थ्यांना इथं क्लास घेत आहे?
अ, नमस्कार सर, मी चार जूनला भोसेगावामध्ये राहण्यासाठी आलो आणि तेवीस जूनला अ, राशेमध्ये क्लास चालू झाला होता. त्यानंतर ना जूनच्या नंतर दोन महिन्यानंतर आपला भोसे गावात क्लास चालू झाला. तर या गावामध्ये क्लास चालू झाल्यानंतर ना तर यांना ट्रेनिंग याच हॉलमध्ये दिल्या जातो आहे आणि यांचं प्रॅक्टिस अतिशय दररोज छानपणे दिले जातो आहे. परंतु यांना कुठंही आजपर्यंत स्पर्धा यांनी खेळले नव्हते. परंतु यांचं एक कामगिरी चांगले केले, पोरांनी मेहनत केले, तर यांना आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये यांना पार्टिसिपेटचा चान्स मिळाला, संधी मिळाला. त्या संधी त्यांनी सोनं करून दाखवलेले. तर यामध्ये आता आपल्याला दिसतात एकोणीस मुलं टोटल आहे. तर त्यामध्ये काही सिल्वर, काही गोल्ड, काही ब्रांज असं आपले मुलं जिंकलेले आहेत आणि त्यामध्ये कमीत कमी सहा अ, सहा ते सात देशचा पार्टिसिपेट होता आणि आपले मुलं, आपले पुण्यातला जो टीम आहे ते प्रथम क्रमांकाला आलेला आहे स्पर्धेमध्ये. आणि आज या काळात खरं तर प्रत्येक पालकांना समजायला पाहिजे की बाबा आपले मुलं इतर ठिकाणी खेळतात, पण त्या खेळण्याच्या बजाय त्यांना शारीरिक व्यायाम आणि स्वतःच्या संरक्षणासाठी काहीतरी एक तास तरी त्यांचा खर्च करावा असं पालकांना वाटलं पाहिजे. परंतु इथं बरेच काही प्रकरण असं आहे की इथं परिस्थितीनुसार एखाद्या कुठली गोष्टीची सुविधा नाही आहे, अगर झाला तरी त्याला आर्थिकचा प्रॉब्लेम असतो. म्हणून इथं मी कमीत कमी फीमध्ये क्लास चालू केलेला आहे आणि जपान कराटे do ज्ञानबुकाय शिटोरियो इंडिया या संस्थेच्या मार्फत मी या ठिकाणी कार्य करतो आहे. आणि माझं आपल्याला एक शब्द आहे, वचन आहे की आपल्या मुलांना जेवढा पुढं घडवता येईल तेवढं आम्ही घडू.
स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण अ, कराटे क्लास जॉईन करतोय. खरोखरच मुली अ, ह्या आपल्या क्लासला आहेत. अ, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी मुलींना खूप अ, आज या कंडिशनमध्ये प्रॉब्लेम येत असतात. कुठंही एखाद्या मुलीवरती अटॅक होतो किंवा अन्याय होतो, अत्याचार होतो. त्या अन्याय अत्याचाराला तोंड देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी सरांनी जो आपण क्लास स्थापन केला आणि सर्वात जास्त लहान मुली पण आहेत आणि अ, मुलं पण आहेत. खरोखरच सर, मुली मुलींना घडवण्यासाठी आज तुम्ही जो क्लास चालू केलेला आहे, सर्वात जास्त मुलींना याची गरज आहे आणि अधिकारी वर्ग घडण्यासाठी एखाद्या समजा पोलीस यंत्रणा, पोलीस अ, भरतीमध्ये किंवा आर्मी भरतीमध्ये जर अ, हे करणार असाल तर त्या ठिकाणी तुमच्या या क्लासचा काय फायदा होतो आणि कसा फायदा?
आणि अ, साहेब, या मार्शल आर्टच्या माध्यमातून अगर समजा ब्लॅक बेल्टपर्यंत मुलं पोहोचतात किंवा नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धा खेळतात, तर त्या नॅशनल इंटरनॅशनलच्या स्पर्धेचा जो सर्टिफिकेट आहे, या सर्टिफिकेटच्या आधारित मुलांना ज्यावेळेस स्पोर्ट्सचा जो काही मार्क लागतात ते मार्क इझिली तिथं प्राप्त होत असतो या सर्टिफिकेटवर. म्हणून कुठेही जास्त कसरत करायची गरज पडत नाही. ज्यावेळेस समजा पोलीस भरती आहे, त्याला खूप मेहनत करावं लागतं, तर जो मेहनत तिथं करायची आहे त्याचं ऑलरेडी यांनी अगोदर केलेला असतो, म्हणून त्यांना तिथं जास्त अडचण येत नाही. म्हणून आपल्याला जो काही स्पोर्ट्समध्ये खेळतो आपण, तर त्याचं जो जेवढे पण सर्टिफिकेट असतात, तालुका असू द्या किंवा नॅशनल असू द्या, इंटरनॅशनल असू द्या, ते प्रत्येक सर्टिफिकेटचा ज्यावेळेस भरती असतात त्यावेळेस त्याचं अतिशय महत्त्व वेगळं असतं.
तर आता आपला क्लास चालू करून किती दिवस झाले?
टोटल आपला क्लास चालू होऊन सात महिने पूर्ण झाले या ठिकाणी.
आपल्या क्लासमध्ये आता ब्लॅक बेल्ट किती आहे किंवा?
नाही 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 ब्लॅक बेल्ट कोणीच नाही आहे आणि फक्त ब्लॅक बेल्ट फिफ्थ दान मीच आहे आणि मीच या क्लासचं मार्गदर्शन करतो आहे. आणि माझं हाताखाली अं, माझी कन्या आहे, ती मदत करते मला आणि बाकीचे पालकांचं मदत इथं मोठ्या प्रमाणात आहे. पालक साहेब म्हणजे साथ देतात मला या ठिकाणी, म्हणजे मला कुठल्याही अडीअडचणी येऊ देत नाही.
बाळा, कसं वाटतं तुला? स्वतःचं संरक्षण करू शकतेस का?
हो.
आहे का म्हणजे याच्यामध्ये ताकद आहे का? किंवा तुझ्या जर अंगावर एखाद्यानं अटॅक केला तर तू त्याचं स्वतःचं रक्षण करण्यासाठी कराटेचा वापर करू शकतेस का?
हो, करू शकते.
तुला कसं वाटतंय बाळा? तुझा कुठला बेल्ट चालू आहे आता सध्या?
माझं ग्रीन.
Green belt. किती दिवस झालं शिकतेस?
मला सहा महिने.
सहा. तू अं, तुझा कुठला बेल्ट चालू आहे बाळा?
White belt.
तू सिल्वर मेडल, गोल्ड मेडल जिंकले, अभिनंदन.
गोल्ड मेडल नाही, ब्राऊन.
तू ब्राऊन. अभिनंदन तुमचं सर्वांचं. अ, खरोखरच अ, आज सरांनी सहा महिने झालं क्लास चालू करून आणि या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेऊन कुणी गोल्ड मेडल जिंकलं आहे, कुणी सिल्वर मेडल जिंकलं आहे. खरोखरच त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी आमच्या प्रतिकार न्यूजच्या वतीनं स्वा सहर्ष स्वागत आणि अभिनंदन त्यांचं करतो. पुढील वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा देतो. असंच स्वसंरक्षणासाठी कराटे क्लास जॉईन केला पाहिजे पालकांना पण अ, आणि स्वतः आपण ज्यावेळेस एक अ, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये वगैरे पाठवतो तर त्या ठिकाणी स्वसंरक्षणासाठी स्वतःच्या अंगामध्ये ताकद आणि बळ आणि अ, जी काही शिक्षणाची कला आहे त्या शिक्षणाच्या जोरावर एखाद्या अटॅक करणाऱ्या अ, व्यक्तीला आवरण्याची ताकद ह्या कराटे क्लासेसच्या माध्यमातून त्यांना मिळते. खरोखरच सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि मी इथं थांबतो. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या प्रतिकार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा प्रतिकार न्यूज.